नमस्कार मंडळी, आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजपासनं सुरू होणाऱ्या दीपमहोत्सवाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना अनेक अनेक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सर्वांना आनंदाची, सुखा समाधानाची, भरभराटीची आणि उत्तम आरोग्याची जावो अशा शुभेच्छा देते आणि आजच्या कवितेकडे वळते. आज मी तुमच्यासमोर श्रीमती उन्नतीताई गाडगीळ यांच्या दोन कविता सादर करणार आहे. आपल्याला माहिती आहे की आजचा दिवस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस. या दिवशी आपण गोमातेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो. ती आपल्याला नेहमीच गोधन देत आलेली आहे, म्हणून तिच्या प्रती ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण आजच्या दिवशी गायवासराची पूजा करतो आणि हा सण साजरा करतो. असा हा सुंदर दिवस. उन्नतीताईंनी लिहिलेली जी पहिली कविता आहे ती वासरू लेकरू. या कवितेमध्ये तिने गाईचं आणि आईचं वर्णन केलेलं आहे आणि या कवितेत एका बाळाची आई आणि एक गाय, तिचं वासरू यांची फार सुंदर अशी तुलना केलेली आहे. ऐकूया. वासरू लेकरू. गोठ्यात हंबरे गाय वासरू, गोठ्यात हंबरे गाय वासरू, वाजवी चाळ मम लेकरू. फुलात फडफडे इवले पाखरू, कान टवकारे मम लेकरू. नभात दिसता सोन्याचा गोळा, नभात दिसता सोन्याचा गोळा, कान्हा पळवे लोण्याचा गोळा. वाऱ्यावर परणे वाजवी टाळ, वाऱ्यावर परणे वाजवी टाळ, तालावर ठुमके माझे बाळ. खुदकन हासे वेलीत जुई, खुदकन हासे वेलीत जुई, बाळ माझे गुणी शाळेला जाई. ही सुंदर कविता. या कवितेमध्ये तिने तुलना केलेली आहे. ती म्हणते, गोठ्यात हमरे गाय वासरू, गोठ्यात गाय हंबरते आणि तिला तिचं वासरू प्रतिसाद देतंय. त्याचप्रमाणे वाजवी चाळ मम लेकरू, माझं लेकरूसुद्धा चाळ वाजवून मलासुद्धा उत्तम प्रतिसाद देत आहे. फुलात फडफडे इवले पाखरू, कान टवकारे मम लेकरू. एका फुलामध्ये छोटंसं पाखरू फडफडतंय आणि त्याचा आवाज माझ्या बाळाला येतोय आणि माझ्या बाळाने कान टवकारलेले आहेत. नभात दिसता सोन्याचा गोळा, कान्हा पळवे लोण्याचा गोळा. सोन्याचा गोळा नभात दिसतोय, सूर्योदय झालाय आणि माझा कान्हा तो पळवे लोण्याचा गोळा, त्याने लोण्याचा गोळा पळवलेला आहे. वाऱ्यावर परणे वाजवी टाळ, तालावर ठुमके माझे बाळ. पर्णे म्हणजे पानं, झाडाची पानं. वाऱ्यावर पर्णे वाजवी टाळ, तालावर ठुमके माझे बाळ. हा आवाज ऐकून माझं बाळ सुद्धा ठुमके घेतंय, मस्त नाचतंय. खुदकन हासे वेलीत जुई, बाळ माझे गुणी शाळेला जाई. जुई फुललेली आहे, खुदकन हासे वेलीत जुई, बाळ माझे गुणी शाळेला जाई. अशी सुंदर तुलना तिनं आपल्या बाळाची केलेली आहे. आणि गाय वासराची आणि आई बाळाची एक छान तुलना सांगणारी ही अतिशय सुंदर कविता. आता वळूया तिच्या दुसऱ्या कवितेकडे, जी श्यामलाक्षरी कविता आहे. या कवितेमध्ये तिने आजचा दिवस जो वसुबारसचा आहे त्याचं महत्त्व आपल्याला अगदी सहज सोप्या भाषेत तिनं समजावलेलं आहे. ऐकूया. ओटी सजली पताकांनी गाय गोऱ्हा लक्ष्मी भासली. ओटी सजली पताकांनी गाय गोऱ्हा लक्ष्मी भासली. ओटी मोत्यांची भरायला एकच गर्दी उसळली. अनंत स्वप्ने अंतरात, अनंत स्वप्ने अंतरात आज परिपूर्ण जाहली. अनंत रूपे ईश्वराची गायीमध्ये अवतरली. पूजा पूजा मनोभावे गाईला, पूजा मनोभावे गाईला अमृतदायिनी माऊली. पूजा मनोभावे गाईला अमृतदायिनी माऊली. पूजा पंचमहाभूतांना लाभो नित्य ऊन सावली. पूजा पंचमहाभूतांना लाभो नित्य ऊन सावली. आपल्याला माहिती आहे की आजचा दिवस वसुबारसचा दिवस आहे आणि आजच्या दिवशी आपण गाय वासराची पूजा करतो. तर पहिल्या कडव्यात तिनं असं म्हटलेलं आहे की गाईच्या पूजेची तयारी सगळी झालेली आहे, ओटी सजलेली आहे आणि गाय जणू काही लक्ष्मीसारखी भासते आहे. ओटी मोत्यांची भरायला एकच गर्दी उसळलेली आहे. ही गोमातेची पूजा करायला एकच गर्दी उसळलेली आहे. अनंत स्वप्ने अंतरात आज परिपूर्ण झाली, अनंत रूपे ईश्वराची गायीमध्ये अवतरली. या गोमातेमध्ये, गायीमध्ये ईश्वराची अनंत रूप सामावलेली आहेत, ही आपली श्रद्धा आहे. पुढे ती म्हणते, पूजा मनोभावे गाईला अमृतदायिनी माऊली. या गाईला मनोभावे पूजा, तिचं पूजन करा असा तिने खूप महत्त्वाचा संदेश आपल्याला दिलेला आहे, कारण ही अमृतदायिनी माऊली आहे. आपल्याला माहिती आहे की गाय दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र आपल्याला नेहमीच देत असते आणि तिचं महत्त्वपूर्ण योगदान आपल्या आयुष्यामध्ये आहे. ही साक्षात अमृतदायिनी अशी माऊली आहे, आपली माता आहे. तिला मनोभावे पूजा असा संदेश तिनं आपल्याला या कवितेत दिलेला आहे. पुढे ती म्हणते, गाईला पूजा आणि त्याचबरोबर पूजा पंचमहाभूतांना.
लाभो नित्य ऊन सावली, पूजा पंचमहाभूतांना लाभो नित्य ऊन सावली. आपल्याला माहिती आहे की पंचमहाभूत म्हणजे अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल या पंचमहाभूतांपासून आपला हा देह बनलेला आहे. आणि तिने आपल्याला सांगितलेलं आहे की या पंचमहाभूतांची सुद्धा पूजा करा, मग निसर्गसुद्धा तुमच्यावर कृपा करेल आणि लाभो नित्य ऊन सावली ही कृतज्ञता व्यक्त करा गोमातेच्या प्रती आणि पंचमहाभूतांच्या प्रती. आपण गोमातेला आणि पंचमहाभूतांना वंदन करू, आपली कृतज्ञता व्यक्त करूया आणि असेच कविता ऐकत रहा, कवितेवर प्रेम करत रहा. नेहमीप्रमाणे विनंती करते, व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.